प्रहार संघटनेचं जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रतिकात्मक तिरडी आंदोलन. स्मशानभूमीचा रस्ता करून देण्याची ग्रामस्थांची मागणी. जालन्यात प्रहार संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रतिकात्मक तिरडी आंदोलन करण्यात आले. अंबड तालुक्यातील लालवाडी येथे स्मशानभूमीसाठी रस्ता नाहीये, त्यामुळे पावसाळ्यात अंत्यविधी करण्यासाठी ग्रामस्थांचे हाल होत आहेत. त्यासाठी ग्रामस्थांनी प्रशासनाला रस्ता करून देण्यासाठी अनेक निवेदनं दिली, मात्र प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे आज दिनांक 26 सोमवारी रोजी 1 वाजेच्या सुमारास प्रहार संघटनेनं आक्रमक होत जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रतिकात्मक तिरडी आंदोलन केलंय. दरम्यान प्रशासनानं स्मशानभूमीचा प्रश्न तात्काळ सोडवावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंत्यविधी करण्यात येईल असा इशारा यावेळी प्रहार संघटनेकडून देण्यात आला आहे. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की मौजे लालवाडी येथे स्मशानभूमी बांधकाम आजपर्यंत मंजूर झालेलं नाही. अनेक वेळा ग्रामपंचायत लालवाडीच्या वतीने आपल्या विभागाला प्रस्ताव सादर केलेले आहेत. आजच्या परिस्थितीत मौजे लालवाडी येथील जनतेची स्मशानभूमी बांधकाम नसल्यामुळे अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. परिणामी पावसाळ्यामध्ये आपापल्याला शेतात अंत्यसंस्कार करण्यासाठी पावसात चिखल तुडवत जावे लागते. मागील अनेक वर्षापासून आपल्या विभागाला ग्रामपंचायत नंबर 336 व ग्रामपंचायत नंबर 16 हे दोन रस्ते खडीकरण करण्यासाठी निवेदन दिलेले आहेत. रस्त्याअभावी लालवाडी गावातील शेतकऱ्यांना शेतातील फळबाग जाग्यावर पड्या भावात विकावे लागत आहे. रस्ता नसल्यामुळे पाणी असून देखील ऊस लागवड करता येत नाही. त्यामुळे आपण या प्रश्नांकडे लक्ष देऊन आमचे वरील कामे जिल्हा नियोजन जनसुविधा 3054 2515 व शासनाच्या कुठल्याही नियोजनामधून आपल्या स्तरावरून मंजूर करून द्यावे. प्रशासनानं स्मशानभूमीचा प्रश्न तात्काळ सोडवावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंत्यविधी करण्यात येईल असा इशारा यावेळी प्रहार संघटनेकडून देण्यात आला आहे. यावेळी प्रदीप शिंदे, सावळा हरी शिंदे, जगन ठाकूर, सुदाम इंगोले, सुनील पंडित, सिद्धेश्वर पाटील, लखन शिंदे, नासिर पटेल, भाऊसाहेब शिंदे, कृष्णा शिंदे, जगन्नाथ कदम, कारभारी पवार, संतोष जाधव, करण चव्हाण, संदीप गावडे, दत्ता मुळे सह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
कशा प्रकारे तुम्ही आंदोलन केलं आणि काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे स्मशानभूमीसाठी आम्हाला निधी पाहिजे. म्हणजे आमच्या गावामध्ये 78 वर्ष झाले स्वातंत्र्याला, पण आजपर्यंत त्या ठिकाणी स्मशानभूमीसारखा जिव्हाळ्याचा विषय या ठिकाणी प्रशासनाकडून पूर्ण केला जात नाही. इथल्या प्रशासनाला आम्ही वारंवार म्हणजे जवळजवळ 10 ते 15 निवेदन आतापर्यंत दिलेत आणि एवढे निवेदन देऊन देखील आमचं आजपर्यंत ग्रामपंचायतच्या मार्फत प्रस्ताव देखील आम्ही डिपार्टमेंटमार्फत दिलेले आहेत, परंतु आजपर्यंत आमचे स्मशानभूमीसारखा जिव्हाळ्याचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेला नाही. त्यासाठी आम्ही आज आम्ही एक 16 तारखेला त्यांना निवेदन दिलं होतं की आम्ही प्रतिकात्मक तिरडी आंदोलन या ठिकाणी करू, म्हणजे अंत्यसंस्कार आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तर आम्ही आज ते आंदोलन प्रतिकात्मक जे तिरडी आहेत, ही पाठीमागची तिरडी वगैरे आम्ही जिल्हा परिषदपासून कलेक्टर ऑफिसपर्यंत या ठिकाणी आणलेली आहेत. आणि यानंतर जर आमचं हे 10 दिवसामध्ये पूर्ण झालं नाही तर यानंतर लालवाडीमध्ये माझ्या गावामध्ये जे काही घटना घडेल यानंतर जर समजा काही एखादा मयत झाला तर त्याचा अंत्यसंस्कार आम्ही कलेक्टर ऑफिससमोर अथवा Jalna बीड हायवे जो आमचा त्या हायवेवरती करणार आहोत.
काय नाव आपलं?
प्रदीप शिंदे, उपसरपंच आहे ग्रामपंचायत लालवाडीला.